आज देशाचा अर्थसंकल्प सादर झाला आहे. बजेटनंतरची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आता आपण पाहणार आहोत. सोनं स्वस्त झालेलं आहे. बजेटमध्ये सोन्यावरची कस्टम ड्युटी 6% घटवल्यानंतर त्याचा प्रमाण लगेचच दिसून आलेला आहे. मुंबईमध्ये 5,000 सोनं स्वस्त झालंय. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. तर पुण्यात 2,000 आणि सुवर्णनगरी जळगावात सोनं 2,500 स्वस्त झालंय. हे प्रति तोळ्याचे दर आहेत. मुंबईत सोन्याचा दर हा 73,500 रुपये इतका प्रति तोळा होता, तो आता तोळ्यामागे 68,500 इतका झालेला आहे. जवळपास 5,000चा फरक मुंबईतल्या सोन्याच्या खरेदीवर तुम्हाला जाणवणार आहे. 73,000वरनं तो आता 68,500 रुपये प्रति तोळा इतका झाला आहे. पहा, मुंबईमध्ये आधी 73,500 रुपये प्रति तोळा होतं, ते आता सोनं 68,500 रुपये प्रति तोळा इतकं झालंय. पुण्यामध्ये आधी 73,240 रुपये प्रति तोळा सोनं होतं 10 ग्रॅमसाठी, आता 10 ग्रॅमसाठी 71,240 रुपये पुण्यात सर्वसामान्य सोने खरेदीदारांना मोजावे लागणार आहे. आणि जळगावात काय रेट होते पहा. नाशिकमध्ये आधी 72,800 रुपये दर होते प्रति तोळ्याचे, आता 69,500 रुपये इतके दर प्रति तोळ्याचे नाशिकमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.